नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, जम्मु काश्मीर लेह मनाली हायवे. हे पाहू शकता मित्रांनो, पूर्ण जाम झालेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने मित्रांनो, ही दरी पाहू शकता मित्रांनो, कारण पूर्ण ह्या दरीमधून बर्फाची नदी जात आहे मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने मित्रांनो, हे पाहू शकता पूर्ण जाम झालेला आहे आणि सिंगल रोड असल्यामुळे मित्रांनो लेह मनाली जम्मु काश्मीर हायवे जाम झालेला आहे. आणि ज्यावेळेस बर्फ पडते मित्रांनो त्यावेळेस कृपया करून ह्या रोडनी येऊ नये मित्रांनो, खूपच डेंजर रोड आहे मित्रांनो. हे पाहू शकता पूर्ण रस्त्याच्या कडेने बर्फ असं पडलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता पूर्ण तुमची नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला पूर्ण रोडच्या कडेने आणि रोडवर बर्फच बर्फ दिसेल मित्रांनो. हे पाहू शकता पूर्ण असे बर्फाचे मोठमोठे माळ आहेत, हे पाहू शकता. आणि अशा पद्धतीने हा बर्फाच्या दोन्ही भिंतीच्या मधून छोटासा सिंगल रस्ता आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता कमाल आहे बघा या ट्रकवाल्यांची की लोडिंगची गाडीसुद्धा घेऊन मित्रांनो जात आहेत. आणि हे पाहू शकता ह्या पलीकडल्या साईडला हा जो रस्ता आहे त्या रस्त्याने गाड्या जात आहेत मित्रांनो. हे पाहू शकता. आणि मेन म्हणजे मित्रांनो हे बर्फाचं पूर्ण पाणी असं वितळून रोडवरती येते मित्रांनो. हे पाहू शकता पूर्ण अशी लादी दगडासारखी झालेली आहे मित्रांनो ही. हे पाहू शकता अशा पद्धतीने. हे पाहू शकता गाड्या काही थांबलेल्या आहेत इथे. हे पाहू शकता पूर्ण असा बर्फाचा रस्ता म्हणला तरी चालते मित्रांनो. हे पाहू शकता एक 400 ते 450 किलोमीटर या पद्धतीचा रस्ता आहे मित्रांनो. हे पाहू शकता हे बर्फाची भिंत आहे पूर्ण. हे पाहू शकता पूर्ण जमलेलं आहे मित्रांनो बर्फ हे आणि 2-2 महिने वितळत नाही, कारण इथं मायनस टेम्परेचर असते मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण बर्फाच्या लाद्या झालेल्या आहेत. हे पाहू शकता हे रोडवर पण पूर्ण पाणी आहे आणि सिंगल रस्ता आहे.
आणि एक साईडचीच फक्त वाहतूक सोडलेली आहे मित्रांनो एक दिवस, आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या साईडची वाहतूक सोडली जाते, कारण वन टाईम दोन वाहनं इथून पास होऊ शकत नाहीत. हे पाहू शकता, तुम्हाला पूर्ण बर्फ दिसेल, तुम्हाला कुठेच असं दगड दिसणार नाही किंवा माणसं दिसणार नाहीत. हे पाहू शकता अशा पद्धतीने. हे पाहू शकता, इथे एक मंदिर आहे मित्रांनो, हे पाहू शकता. या पद्धतीने आम्ही ट्रॅव्हलिंग करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, लेह मनाली जम्मू काश्मीर हायवे. खूपच मोठमोठे बर्फाचे पर्वत आहेत. हे पाहू शकता अशा पद्धतीने. पाऊस पडते वेळेस मित्रांनो या रोडनी येण्याचं टाळावे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे गाडीची पेट्रोलची टाकी फुल केल्याशिवाय मित्रांनो या रोडला येऊ नये, कारण पेट्रोल पण पंप आणि हॉटेल हे पण खूपच कमी आहेत मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण बर्फाचे माळ आहेत. हे पाहू शकता मित्रांनो. आणि जेवायचं सोबत मित्रांनो गाडीमध्ये फळं वगैरे ठेवा. हे पाहू शकता, हे पूर्ण भिंतीचा रस्ता आहे. पाहू शकता, हे दोन्ही साईडनं बर्फाची भिंत आहे. आणि हे पाहू शकता ह्या ट्रकची काय अवस्था होत असेल मित्रांनो. आम्हाला कार चालवायला एवढी अडचण जात आहे, तर ह्या ट्रकवाल्याची काय अवस्था होत असेल हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. खूपच असा कठीण रस्ता आहे. हे पाहू शकता मायनस टेम्परेचर आहे मित्रांनो. हे पाहू शकता ट्रकच्या मागे मागे आम्ही गाडी नेत आहोत आणि 20 ते 30ची स्पीड असेल मित्रांनो. पाहू शकता पूर्ण रस्त्यावर बर्फाचं पाणी आलेलं आहे. एक सुद्धा चूक तुमची मित्रांनो जीव घेऊ शकते. हे पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण बर्फामधूनच छोटासा रस्ता काढलेला आहे मित्रांनो.
एक 15 ते 20 फुटाचा मित्रांनो रस्ता असेल हे. दोन वाहनंसुद्धा पास होत नाहीत, एवढा छोटा रस्ता आहे मित्रांनो. हे पाहू शकता, ह्या ट्रकच्या लेवलला भिंत आहे बर्फाची. हे पाहू शकता, ट्रकच्या वर म्हणलं तरी चालते मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मनाली जम्मू काश्मीर लेह लद्दाख हायवे. सध्याचं रोडचे काम चालू आहे मित्रांनो. तर पण एक दोन वर्षामध्ये मित्रांनो इथले रस्ते चांगले होण्याची शक्यता आहे. हे पाहू शकता, हे रोडचा बर्फ काढण्याचे मशीन आहे मित्रांनो. रोडवर बर्फ पडल्यानंतर ह्या मशीनच्या साहाय्याने बर्फ काढतात. अशा पद्धतीने पूर्ण चढाई आहे मित्रांनो. हा जो आहे पूर्ण चढ आहे, एक 400-450 किलोमीटरचा रन आहे मित्रांनो. हे खूपच धोकादायक आणि रिस्की आहे मित्रांनो. हे पाहू शकता, या जागी ट्रकने आम्हाला साईड दिलेली आहे. हे पाहू शकता, या साईडने आम्ही आता, हे पाहू शकता, हे Alto येत आहे. आणि मेन मित्रांनो घाटामध्ये Alto खूप काम करते मित्रांनो, कारण आल्टोमध्ये ताकद असल्यामुळे मित्रांनो गाडी पूर्ण ताकदीने चढते. हे पाहू शकता, हे पूर्ण रस्त्यावरती बर्फ आलेला आहे. हे पाहू शकता, या बर्फाच्या कडेकडेने रस्ता आहे मित्रांनो. आणि एवढी थंडी आहे की बाहेरसुद्धा उतरून 5 मिनटंसुद्धा माणूस उभं टाकणार मित्रांनो, कारण ऑक्सिजन लेवल खूप कमी आहे उंच आल्यामुळे. त्यामुळे एकही माणूस तुम्हाला किंवा पर्यटक रस्त्यावरती मित्रांनो सहसा दिसणार नाहीत. हे पाहू शकता, माझ्या मते भारतातील नंबर 1चा डेंजर रस्ता आहे मित्रांनो हे झोजिला पास हे नाव आहे.
हे पाहू शकता मित्रांनो, हे ट्रक, कारण ट्रकच्या आम्हाला पुढेही जाता येत नाही, कारण ओव्हरटेक करण्यासाठी रस्ता खूप कमी आहे मित्रांनो. या पद्धतीने आम्ही ट्रकच्या मागं मागं एक 20च्या स्पीडनं जात आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो ट्रॅव्हल आलेली आहे आमच्या मागे. हे पाहू शकता, खूपच असे बर्फाचे पहाड. हे पाहू शकता मित्रांनो, हे गाड्या पूर्ण हळूहळू हळू समोर जात आहेत. आणि ह्या पाहू शकता रस्ता ह्या बर्फाच्या कडेकडेने आहे मित्रांनो. आणि याच्या पुढे पण मित्रांनो तुम्हाला मी आता चांगला पास येथे घेऊन जात आहे. आणि चांगला पास हे समुद्राच्या सपाटीपासून मित्रांनो 13,000 फूटच्या उंचीवर आहे. त्यामुळे तेथील ऑक्सिजन लेवल खूपच कमी आहे मित्रांनो. आणि हे पाहू शकता मित्रांनो, आम्ही आता चांगला पास येथे आलो आहोत. 17,688 फूट उंचीवरती आहे मित्रांनो. हे पाहू शकता, सीमा सड़क संगठन आपका चांगला दुरे पर स्वागत है. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने येथे खूपच कमी प्रमाणात ऑक्सिजन आहे. आणि या जागी एक देवीचं म्हणजे मंदिरसुद्धा आहे मित्रांनो. हे पाहू शकता, एवढे लोक आहेत परंतु रोडवरती खूप कमी लोक आहेत. हे पाहू शकता, या जागी महादेवाचं मंदिर आहे आणि खूप अशी हवा सुटलेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, त्या माळाच्या खालच्या साईडने आपण आलो आहोत वर चढत. हे पाहू शकता येथून. आणि हे पाहू शकता, पूर्ण असं बर्फ पडलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने खूपच असा डेंजर हायवे आहे मित्रांनो. हे पाहू शकता, काही लोक येथे सेल्फी काढत आहेत आणि खूप हवा आणि थंडी असल्यामुळे मित्रांनो, हे पाहू शकता, हे लोक हेल्मेटसुद्धा घालून आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने चांगला पास 17,688 फीट उंचीवर आहे मित्रांनो. हे पाहू शकता, रोडला एकसुद्धा माणूस नाही. आणि या जागी गेल्यानंतर मित्रांनो, जे आपला देवाला कापूर जाळतो ना मित्रांनो, ते कापूर सोबत ठेवा, कारण कापराचा वास मित्रांनो सतत घेतल्यामुळे ऑक्सिजन लेवलची थोडी कमतरता कमी होते मित्रांनो आणि माणसाला त्रास होत नाही. त्यामुळे गाडीमध्ये कापराचा एक डबा अवश्य ठेवा मित्रांनो. हे पाहू शकता, हे गाडीवर आलेले आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने समुद्रतल से ऊंचाई 17,688 फीट उंच आहे मित्रांनो हे. आणि हे पाहू शकता, हे मंदिर आहे येथे. हे पाहू शकता, खूपच असा डेंजर रस्ता आहे मित्रांनो. आणि या जागी आपली मिलिटरी आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने मित्रांनो, हे झेंडे वगैरे बांधलेले आहेत तिथे. हे पाहू शकता. आणि 5 मिनिटाच्या वरी मित्रांनो कोणी थांबत नाही येथे, फक्त सेल्फी काढेपर्यंतच लोक थांबतात आणि त्यानंतर निघून जातात मित्रांनो. धन्यवाद.